आज मी बाहेरून येताना ना बटाटे घेऊन आले होते आणि बटाट्याचे दररोज भाजी खाऊन खाऊन ना आता मला तर कंटाळा आलता. दररोज म्हणजे आलटून पालटून बरं का. तर आता म्हणलं ते काहीतरी वेगळं करावं आणि म्हणून मी हे असं थोडंसं डोक्यात आयडिया आली होती काहीतरी वेगळं बनवण्याची. आणि मग मी असं हे गोल गोल स्लाईड काढून कट करून घेतले आणि मग ते पाण्यात टाकले, कारण पाण्यात नाही टाकलं तर ते ड्राय होतात बरं का. आणि पाण्यात टाकलं की असं मस्त पांढरे पांढरे शुभ्र दिसतात. तर हे बघा, असं मी व्यवस्थित त्यांना कट करून मग कट करताना मध्ये बघायचं काही आहे का नाही का आणि कोणतं कोणतं किडकं राहू शकतं बरं का. म्हणून मग मी बघून सगळं टाकले तसं. आणि मग त्याच्या आणि हे आपल्याला कढईत वगैरे टाकायची गरज नाही, जास्त मसाला टाकायची गरज नाही. आणि तव्यावरच आपण चपात्या किंवा भाकरी केलो ना, कोणत्याही तव्यावर आपण करू शकता. तर जास्त भाकरीच्या तव्यावर करून घ्या, छान होतात. तर ह्याला काय करायचं, दोन साईडने तेल टाकायचं आणि वरून आणि आलटून पालटून भाजून घ्यायचं. थोडंसं थोडंसंच तेल टाकायचं, तेल पण जास्त लागत नाही बघा. तर तेल टाकायचं आणि मग मी ह्याच भाजून घेतलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये ना असं सर्व जर लाल लाल मंद ब्राऊन कलर भाजून झालं ना, तर मग त्याच्यामध्ये मग मीठ टाकायचं. अर्धे जवळजवळ सगळं भाजत आल्यानंतर मीठ टाकायचं आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची. हळद टाकल्यानंतर आपल्याकडं जर तिखट असेल तर काळे तिखट असेल तर पण टाकू शकता, म्हणजे काळे तिखटाने चव जास्तच टेस्टी येते, तर ते टाका. आणि मग त्याला परत एकदा असं वर हलवून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर असं मग गॅस मात्र मंदच ठेवायचा आणि मग टाकायचं सगळ्यात शेवटी टाकायचं आपल्याला मॅगी मसाला टाकायचा आहे. 5 रुपयाला भेटतं बघा पॉकेट, ते मॅगी मसाला टाकायचा. आणि तुम्ही जेवायला बसलं ना, तुम्ही खरंच म्हणसाल किती भारी झाले. तर एवढं टेस्टी होते ना, एवढं टेस्टी होते ना, लेकरांनासुद्धा जे बटाटे खात नाहीत ना ते सुद्धा बटाटे खातील बघा. आणि मुलं तर खूप आवडीनं खातील. आणि मग त्याच्यानंतर थोडीशी हिरवी कोथिंबीर असेल तर घ्या, नसलं तरी पण चालते, पण थोडंसं कोथिंबीर असलं तर म्हणजे छान वाटतं तेवढंच आणि थोडीशी टेस्ट पण वाढते. त्याच्यामुळं मग थोडीशीच टाकून द्यायची आणि मग थोडंसं तसंच ठेवायचं, झाकून अजिबात ठेवायचं नाही. झाकून ठेवलं तर त्याला पाणी सुटतं आणि त्याची टेस्ट वेगळी म्हणजे जाते बरं का. तर असंच ओपनच त्याला शिजवायचं आहे आपल्याला, असंच मंद गॅसवर वगैरे. आणि झालं मग त्याच्यानंतर हे तोंडी लावायला अशी हिरवीगार मिरची करून घ्यायचं थोडीशी. आणि मग तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता, दोन्हीसोबत पण एकदम भारी लागतं. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा.